150, 200, 250, 300 रुपये, 350, 400 रुपये, 10, 15, 20, 30, 40, 50 रुपये, 450 रुपये.
आकुडी चवळी.
ओके मार्का. 100, 200, 300, 400, 500 रुपये, 550, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, तीन वार दे रे.
लिंबू. अरे.
100, 200, 300, 400 रुपये, 400 रुपये, 10, 20, 30, 40, 50, 51 रुपये, 451, 55, 60 रुपये, 460 रुपये, 460 रुपये, 460 रुपये, तीन वार ओके मार्का.
काही गेवडा 460 रुपये झाला.
10, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 70, 80, 90, 100 रुपये ओके मार्का.
फरशी. बदला फरशी 100 रुपये.
100, 200, 300, 400 रुपये, 450, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये.
आलं.
बोल तुम्हाला आलं 500 रुपये, 500 रुपये आलं, 500 रुपये, 500 रुपये. बघ रे. चला किती आहे? चला 100, 125, 150, 200, 250 रुपये, 60, 70, 80, 90, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये मार रे.
फरशी.
ओके मार्का, ओके मार्का मार. अरे 40 रुपये, 340 रुपये, 340 रुपये मार रे. हे मार्का.
फरशी 340 रुपये भेट झालं. बाजार थोडे कमी झालेत.
100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. बोल तुम्हाला 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, तीन वार दे रे.
10 कराव तू.
पाच आर मार्का रुपये, 60, 70, 90, 200 रुपये मार. ये मार्का. चल चला 50, 60, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
कारलं करटुलं 200 रुपये झालं.
बोलतो मला राजमा 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, तीन वार के मार्का.
राजमा.
100, 150, 200, 250, 300 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 350 रुपये, 350 रुपये.
फरशी.
ओके मार्का. 100, 150, 200, 250, 300 रुपये, 350, 60, 70, 80, 90, 400 रुपये, 400 रुपये मांडी ये मार्का.
आकुडी चवळी.
याचे दे ना तुझे.
चला 500, 600, 700, 800, 1000 रुपये, 1100, 1200, 1300, 1400, 1500 रुपये, 1550, 1600 रुपये, 1650 रुपये, 1650 रुपये, 1700 रुपये, तीन वार.
वाटाणा.
चला गवारवाला 200, 300, 400, 500 रुपये, 501 रुपये, 501 रुपये, 501 रुपये.
चांगली गवार.
ठीक आहे,
अरे.
चला 501 रुपये, 501 मांड ओके मार्का. चला 100, 125 रुपये, 200, 250 रुपये, 300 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 रुपये, तीन वर बाकी यम मार्का मार रे.
आलं.
500, 600, 700, 800, 1000, 900 रुपये, 1000 रुपये, 1100, 1200, 1300, 1400, 1500 रुपये, 1550, 1600 रुपये, 1600, 1650 रुपये, 1650 रुपये, 1650, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, तीन वार ये मार्का.
वाटाणा.
चला काकडी किती ही?
हिरवी काकडी.
50, 60, 100 रुपये, 125 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 250 रुपये, तीन वार. 10, 20, 30, 40, 50 रुपये, 50, 60 रुपये, 60 रुपये, 70 रुपये आणि यम मार्का.
बदला गवार.
चला 100, 125, 150, 200, 250 रुपये, 250 रुपये, 60 रुपये, 260 रुपये यम मार्का.
गावार.
100, 125, 150 रुपये, 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 350 रुपये.
आकुडी चवळी.
ओके मार्का. दोन आहे. चला 50, 60, 70, 80, 90, 100 रुपये, 100, 110, 20, 30, 40, 50 रुपये, 150 रुपये तीन वार.
हिरवी काकडी.
10, 20, 30, 40, 50, 60 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 80 रुपये तीन वार.
150 रुपये झाली. 10 किलोचे बाजारभाव. 15 रुपये किलो.
दोन आहे. मोलते आपल्याला बरं का.
10, 20, 30, 40, 50, 60 रुपये, 61, 62, 65, 70, 75,
फ्लावर.
100 रुपये माझ्याकडे बदलाय.
100 रुपये, 100, 110 रुपये, 20 रुपये, 120 रुपये तीन वार.
एक एक एक.
बदला फ्लावर होती.
चला 100, 125, 150 रुपये, 151 रुपये, 151 रुपये तीन वार.
दोन आहे दोन.
बदला फ्लावर.
50, 60, 70, 80, 90, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये तीन वार.
मिरची.
चला 50, 60, 70, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये तीन वार.
बदला फ्लावर. भेंडी.
100 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 140 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 1 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 215 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 250 रुपये, 251 रुपये, 260 रुपये, 260 रुपये, 200 रुपये, 51 रुपये, 255 रुपये, 60 रुपये, 260 रुपये, 70 रुपये, 270 रुपये, 70 रुपये, AW 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 200 रुपये, 1 रुपये, 11 रुपये, 300 रुपये, 1 रुपये, 11 रुपये, 311 रुपये, 311 रुपये, 200 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 255 रुपये, 255 रुपये, एन मार्का.
बाजार कमी होते. फरशी का? कमी झालं थोडं बाजार. गवार. आम्हाला पण घ्या. <laughs> वांगे. चांगले का? एक नंबर. वांग. काळी मिरची.
चला 200 रुपये, 1 रुपये, 11 रुपये, 251, 52, 55, 300, 400 रुपये, 451, 52, 55, 460 रुपये, 65 रुपये, 470 रुपये, 470 रुपये, 480 रुपये, 480 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 300 रुपये, 311 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 315 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, एक मार्का.
फरशी. वांग. भेंडी.
100 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 120 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 130 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 150 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 150 रुपये मांडरे.
नमस्कार.
चला 100 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 120 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 200 रुपये, 1 रुपये, 11 रुपये, 215 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 225 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 300 रुपये, 1 रुपये, 11 रुपये, 400 रुपये, 1 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 421 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 450 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 450 रुपये.
फरशी. फरशी 450 रुपये भेट झालं.
4 रुपये, 51 रुपये.
वांगी.
151 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 160 रुपये, 60 रुपये देऊ का? 200 रुपये, 200 रुपये, 50 रुपये, 250 रुपये.
कारलं.
100 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 150 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 180 रुपये, 90 रुपये, 190 रुपये, पुढे 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 200, हा? 270 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 280 रुपये.